नर्मदा नदीला प्रेमामध्ये धोका मिळाला होता म्हणून ती उलटी वाहते. आपल्या देशामध्ये कितीतरी अशा नद्या आहेत ज्यांना पवित्र मानलं आहे. धर्मग्रंथांमध्ये या नद्यांविषयी असलेल्या कथांचे वर्णन मिळते. हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की गंगा माता पृथ्वीवर अवतारित झाली होती आणि हस्तिनापूर नरेश बरोबर त्यांनी विवाहसुद्धा केला होता. महारथी भीष्म यांचे पुत्र होते, पण हे कोणालाही माहीत नाही की देवी नर्मदाचा सुद्धा पृथ्वीवर जन्म झाला होता आणि प्रेमामध्ये मिळालेल्या धोक्यामुळे देवी नर्मदा आयुष्यभर कुमारिका राहिली. त्यामुळे देवी नर्मदेला चिरकुमारिका सुद्धा म्हटले जाते. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये देवी नर्मदेला कोणी धोका दिला ज्यामुळे ती आयुष्यभर कुमारिका राहिली. कथेनुसार नर्मदा राजा मैथल यांची मुलगी होती. नर्मदाला रेवाच्या नावाने सुद्धा ओळखले जाते. जेव्हा नर्मदा विवाहयोग्य झाली तेव्हा तिचे वडील राजा मैथलने नर्मदाच्या विवाहासाठी एक अट ठेवली. अट अशी होती की जो राजकुमार गुलाब कौलीचे फूल आणून राजा मैथलच्या मुलीला देईल त्याच्याबरोबरच नर्मदेचा विवाह होईल. काही दिवसानंतर सोनभद्र नावाचा राजकुमार राजा मैथलजवळ गुलाब कावलीचे फूल घेऊन आला. राजकुमार दिसायला खूप सुंदर होता. त्याच्या सुंदरतेची आणि वीरतेची चर्चा सगळीकडे होती. राजा मैथलने त्याचवेळी त्याची मुलगी नर्मदाचा विवाह सोनभद्र बरोबर ठरवला. लोकांकडून सोनभद्रचे कौतुक ऐकून नर्मदाला तो आवडू लागला. विवाह होण्यासाठी काही दिवस बाकी होते. राजकुमारी नर्मदाला सोनभद्रला पाहायचे होते. त्यामुळे राजकुमारी नर्मदाने तिच्या दासीकडे राजकुमारसाठी एक संदेश पाठवला. पण गमतीत दासीने राजकुमारीकडे तिचे वस्त्र आणि दागिने मागितले आणि ते घालून ती सोनभद्रकडे गेली. तिथे गेल्यानंतर दासीने राजकुमारला सांगितले नाही की ती दासी आहे. इकडे दासीला राजकुमारी समजून सोनभद्र तिच्यावर मोहित झाला. खूप काळ गेल्यानंतर जेव्हा दासी परत आली नाही तेव्हा राजकुमारी नर्मदा स्वतः सोनभद्रला भेटायला गेली. पण तिथे सोनभद्र आणि दासीला एकत्र पाहून नर्मदाला राग आला. नर्मदा त्या क्षणी तिथून विरुद्ध दिशेला निघून गेली आणि परत कधीही आली नाही. असं मानलं जातं की प्रेमामध्ये मिळालेल्या या धोक्यामुळे नर्मदा बंगाल सागराऐवजी अरब सागरात जाऊन मिळते. नर्मदाने त्याचवेळी प्रतिज्ञा केली की ती कधीही विवाह करणार नाही, नेहमी कुमारिका राहील. असं म्हटलं जातं की नर्मदाच्या त्रासाची आजही जाणीव होते आणि ते या गोष्टीने सिद्ध होते की देशातील सगळ्या मोठ्या नद्या बंगाल सागरामध्ये जाऊन मिळतात, पण नर्मदाच एक अशी नदी आहे जी बंगाल सागराऐवजी अरब सागराला जाऊन मिळते. तर नर्मदा नदीची ही कहाणी तुम्हाला नक्की आवडली असेल. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.